लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईलवर बोलत असताना व्यावसायिक महिलेच्या गळ्यातील पोत ओरबाडून धूम ठोकणाऱ्या शहरातील दोघा भामट्यांना ग्रामीण पोलिसांनी 24 तासाच्या आत बेड्या ठोकलेल्या आहेत. संशयितांच्या ताब्यातून मुद्देमालासह दुचाकी असा सुमारे 70,000 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून त्यांना मुद्देमालासह तालुका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि नाशिक तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकानं केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सागर दिनकर देवरे आणि चंदर सीताराम फसाळे अशी अटक केलेल्या संशयित सोनसाखळी चोरांची नावं आहे. नाशिक गिरणारे मार्गावरील गोवर्धन शिवारात हॉटेल गंमत जम्मत परिसरात ही घटना घडलेली होती. छबुबाई वाघ या रविवारी आपल्या चहाच्या टपरीवर व्यवसाय सांभाळत होत्या. दुपारच्या सुमारास मुलाचा फोन आल्यानं त्या मोबाईलवर बोलत असताना दुचाकीवर आलेल्या भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील सुमारे 35,000 रुपये किमतीचे पोत बळजबरीनं हिसकावून पोबारा केला. याबाबत नाशिक तालुका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तालुका आणि LCB पथकांनी घटनास्थळी जाऊन परिसरातील CCTV यंत्रणेच्या माध्यमातून शोध मोहीम हाती घेतली. या दोघे संशयित पोलिसांच्या हाती लागलेले आहे. ही कारवाई अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखलेकर आणि अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं केलेली आहे. CCTV फुटेजमध्ये दुचाकीचा नंबर आल्यानं दोघे पोलिसांच्या जाळ्यात अडकले असून त्यांना ध्रुवनगर भागातून जेरबंद करण्यात आलेला आहे. संशयितांच्या ताब्यातून गुन्ह्यातील मुद्देमालासह मोटारसायकल हस्तगत करण्यात आलेली असून संशयितांना मुद्देमालासह तालुका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.